नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात Infowari. Infowari मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. एकूणच सध्या राज्यामध्ये ज्या घडामोडी सुरू आहेत या घडामोडी एका इंटरेस्टिंग वळणावर येऊन थांबलेल्या आहेत. खरं तर विधानसभेमध्ये Mahayuti ला जे काही घवघवीत यश मिळालं त्या यशानंतर अत्यंत सुरळीतपणे राज्यकारभार सुरू होईल असं वाटलं होतं. मात्र जवळपास दोन महिने झाले तरीही अजूनही राज्यकारभार ज्या गतीने किंवा ज्या लयीत यायला पाहिजे होता ती लय किंवा ती गती अजून सापडलेली पाहायला मिळत नाही. सारखी धुसफूस, कुठेतरी नाराजी याचं नाट्य आपल्याला सारखं पाहायला मिळतंय. म्हणजे खरं तर पहिल्यांदा जागा कोण किती लढवणार, कुठे कुठले उमेदवार असणार यावरून थोडी धुसफूस होती आणि ही धुसफूस विशेषतः एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री होते पण तरी सुद्धा ती धुसफूस वाटत होती. त्यावेळी ते एकदा सातारा जिल्ह्यात असणाऱ्या त्यांच्या दरे या गावी नाराज होऊन आलेले होते. त्यानंतर निवडणूक झाली, अत्यंत उत्तम यश Mahayuti ने मिळवलं. तीनही पक्ष Mahayuti चे जे घटक पक्ष आहेत म्हणजे एकनाथ शिंदे यांची Shivsena, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष यांनी अत्यंत उत्तम यश मिळवलं. हे यश मिळवल्यानंतर लवकरच म्हणजे तातडी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, मंत्रिमंडळ जाहीर होतील आणि कामकाजाला सुरुवात होईल असं वाटत होतं. मात्र त्यावरूनही धुसफूस झाली, मानापमानाची नाट्य पडद्याआड झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आपल्या दरे या गावी नाराज होऊन, रुसून, फुगून आलेले होते. त्यानंतर आता पालकमंत्री निवडले गेलेले आहेत. पालकमंत्र्यांची निवडही लवकर होईल असं वाटलं होतं, मात्र ती निवड सुद्धा लवकर झाली नाही. बराच कालावधी गेला आणि खरं तर सरकारवर दोन जिल्ह्यांचे पालकमंत्री रद्द स्थगित ठेवण्याची नामुष्की एका अर्थाने आलेली आहे. आणि असं असतानाही पालकमंत्री पदही लवकर जाहीर झालं नाही. जे जाहीर झालं तेही समाधानकारक नाही आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आता उपमुख्यमंत्री आहेत, ते आपल्या दरे या गावी आले नाराज किंवा रुसलेले. खरं तर गिरीश महाजन आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, करत आहेत अजूनही, मात्र त्याला फारसं यश आलं असं वाटत नाही. कारण एक जे स्पिरिट या तिघांमध्ये म्हणजे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कामाच्या बाबतीत दिसायला पाहिजे होतं ते अद्याप पाहायला मिळत नाहीये. एकनाथ शिंदे यांनी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांचे अत्यंत विश्वासू खासम खास असे शंभूराज देसाई यांना थेट मुंबईवरून आपल्या दरे या गावी बोलवलं आणि दऱ्यावरनं जी चर्चा झाली त्याच्यानंतर थेट पुन्हा मुंबईला पाठवलं. काय झाली असेल ही चर्चा, काय नाराजी दूर करण्याचे प्रयत्न शंभूराज देसाईंनी केले असतील किंवा भारतीय जनता पक्षाच्या वतीने शंभूराज देसाई यांच्याकडून केले गेले असतील हे आज लगेच कळणार नाही. मात्र एकनाथ शिंदे यांच्या काही शब्दांवरून ते नक्कीच नाराज आहेत असं स्पष्ट होतं. भारत गोगावले हे आपल्याला पालकमंत्री रायगडचं मिळालं नाही म्हणून नाराज आहेत आणि त्यांच्या नाराजीला एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे होकार दिला आहे. बरोबर आहे त्यांचं, का नाही नाराज होणार अशा आशयाचं ते वाक्य बोललेले आहेत. अर्थात भरतशेठ गोगावले हे जरी निमित्त असलं तरी ही खतखत खरं तर एकनाथ शिंदे यांच्या मनातली असावी असं वाटतंय. कारण बऱ्याच ठिकाणी त्यांना जिथे आपला मंत्री पालकमंत्री व्हावा असं वाटतंय तिथं नेमकं भारतीय जनता पक्ष आपला मंत्री हा पालकमंत्री करतोय. विशेषतः नाशिक नाशिक इथे कुंभमेळा भरणार आहे, मोठ्या प्रमाणात काम करायची संधी आहे, आर्थिक मोठं नियोजन करावं लागणार आहे. या सगळ्याचा विचार करता दादा भुसेंसारखा एक माणूस तिथे त्यांच्या विश्वासातला पालकमंत्री असावा असं त्यांना वाटत होतं, मात्र ते झालं नाही. किंवा भरतशेठ गोगावले हे पालकमंत्री व्हावेत असं वाटत होतं, मात्र ते झालं नाही. आणि आज दावोसला गेलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा माघारी येईपर्यंत मोठ्या घडामोडी होऊन पालकमंत्री पदं काही रद्द होतात का, नवीन परत नियुक्त केली जातात का, असा एक विचार. आणि खरं तर प्रत्येक जिल्ह्यामधूनच या पद्धतीचा उठाव होताना दिसतोय. कोल्हापूरला हसन मुश्रीफ हे सांगतायत की जनतेच्या मनातला पालकमंत्री मीच आहे आणि आबिटकरांसारखा एक हुशार आणि खरं तर काम करायला उत्सुक असणारा मंत्री याच्यावर प्रश्नचिन्ह लावलं जात आहे. साताऱ्यामध्ये शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना पालकमंत्री करावं अशा पद्धतीची मागणी केली जाते. प्रत्येक जिल्ह्यामधून अशा पद्धतीच्या मागणी जर काही व्हायला लागली तर ही धुसफूस खरोखरच तीव्रतेने सुरू आहे असं म्हणावं लागेल. आणि एकनाथ शिंदे हे त्या अर्थाने दरे या गावी आलेले आहेत. पूर्वी राजे रजवाडे यांची अशी क्रोधागार असायची, जिथे राग आल्यानंतर ते जायचे, त्यांचा राग शांत होईपर्यंत थांबायचे आणि मग माघारी यायचे. त्याच पद्धतीने दरे हे गाव एकनाथ शिंदे यांचं नाराजीच्या संदर्भातलं आगार असावं असं वाटतंय. कारण गेल्या तीन महिन्यात तीन वेळा ते आपल्या गावाकडे आले आणि सांगतात की शेती बघायला आलोय किंवा नवीन महाबळेश्वरचा प्रोजेक्ट आहे तो मला बघायचा आहे. खरं तर पर्यटन मंत्री पालकमंत्री आहेत सातारचे शंभूराज देसाई, त्या ते सहज हे सगळं काम करू शकतात. मात्र असं असताना ती जी काही कारणं सांगतायत ती फारशी न पटणारी आहेत. दुसरीकडे अजितदादा पण फारसे समाधानी आहेत असं दिसत नाही, त्यांच्याही बऱ्याच गोष्टी मनाविरुद्ध आहेत. मात्र त्यांना Mahayuti मध्ये राहणं क्रमप्राप्त आहे, ते बाहेर तिथनं पडू शकत नाहीत. त्यामुळे साहजिकच मधून अधून कामाला लागा, आपण काम करूया किंवा काही गोष्टीतून त्यांच्या जे काही एक तडफ आहे ती कमी झालेली आणि निराशा कुठेतरी दिसते असं वाटायला लागलेलं आहे. थोडक्यात Mahayuti चं हे सरकार आहे. रिक्षा म्हटले गेले, रिक्षा तीन चाकांवर असते, एक चाक ट्रॅक्टरचं, एक चाक बैलगाडीचं आणि एक चाक सायकलचं जर काही लागलं तर रिक्षा योग्य पद्धतीने चालणार नाही आणि त्यातनं मार्ग जर काही खडतर असेल तर अधिक त्रासदायक होईल. खरं तर तिन्हीही नेते अत्यंत परिपक्व आहेत आणि त्यांनी या सगळ्यातून समाधानकारक तोडगा काढला पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टिकोनातून आता कामाला लागलं पाहिजे. मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, थम्पिंग मेजॉरिटी आहे आणि अशा पद्धतीत रुसवे फुगवे बाजूला ठेवा आणि जनहिताच्या कामाला लागा, एवढंच आपण म्हणू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.